अनुक्रमांक नंबर 4, सूचना क्रमांक 22, Sunil Shinde.
सूचना क्रमांक 4. सभापती महोदय, या ठिकाणी मी अशा तऱ्हेने सूचना दिली की राज्यातील शासकीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असतील, या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, जवळजवळ 30,000 परिचारिका आहेत आणि यांनी आत्ताच नोटीस दिलेली आहे की 7वा पे कमिशन आम्हाला लागू करा आणि त्यासाठी त्यांनी 18 जुलैपासून संपावर जाण्याची नोटीस दिलेली आहे.
तुम्ही 98 99 वाचा ना. 97 द्यायची परवानगी का 98 99मध्ये परवानगी द्यायची? 98 99 चेक करा ना.
ही एक माझी सूचना होती, त्या अनुषंगाने शासनाने दखल घ्यावी एक सूचना होती. आणि त्याच्यासोबत सध्या आपल्याकडे राज्यातील वैद्यकीय महारुग्णालयांमध्ये परिचारिकांची जवळजवळ 50% पोस्ट ह्या रिकाम्या आहेत, जागा खाली आहेत. तर त्या अनुषंगाने शासन काय कारवाई करणार या संदर्भाने या सूचना मी दिल्या होत्या. माझी आपणास या सूचनेच्या माध्यमातून एक उपप्रश्न असा आहे की मंत्री महोदयांनी लेखी निवेदनात वैद्यकीय शिक्षणाअंतर्गत महाविद्यालय व रुग्णालयातील 6,103 पदं रिक्त असल्याचे आपण कबूल केलेले आहे. तर ही रिक्त पदं भरण्याच्या संदर्भाने आपण कालबद्ध कार्यक्रम आखणार का?
अल्पकालीन सूचना त्यापेक्षा 98 कोणीच देत नाही.
नंबर 1.
98 म्हणजे 97ची
नंबर 2, संपावर गेलेल्या या परिचारिकांच्या या विषयाची आपण शासन दखल घेणार का?
98 काय होईल ते सांगा.
नंबर 2. आणि बाकी याच्यामध्ये आपण फार मोठं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यात अनेक मुद्दे आहेत, त्या त्या संदर्भाने आपण तातडीनं आपल्याकडे बैठकीचं आयोजन करणार का?
98 वाचा नीट.